हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात? मजेत? मस्त दिवाळीची सामग्री चालू असेल है ना? तर मी तुमच्यासाठी सोप्या सोपी आणि खूपच टेस्टी रेसिपी घेऊन आलेले आहे, नारळाचे लाडू. चला आपण सामग्री बघूया. आज सामग्री घेतलेली आहे मी नारळ किसून घेतलेला, अर्धा किलो नारळ घेतलेला आहे, डौल सुख आणि साखर 1 वाटी, मिल्क पावडर आणि 4-5 विलायच्या घेतलेल्या आहे. सुगंधासाठी मी त्याला कुटून पावडर बनवणार. चला बरं जाऊया आपण मिक्सर पॉटमध्ये हे जे आपण खिसून घेतलेलं आहे खोबरं त्याला घालूया. हे नारळाचा बुरादा बनवून घेतलेला आहे आपण, मिक्सर पॉट मधून काढलेला आहे. नारळाचा बुरादा रेडी झालेला आहे. तर आता आपण कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, गॅस ऑन आहे, कढाई गरम झालेली आहे. यामध्ये आपण थोडं तूप घालूया. तूप घातलेलं आहे, 2 चम्मच तूप घातलेलं आहे. तर तूप गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये तुपामध्ये हे नारळाचा बुरादा सोडत आहे. आणि असं फिरवतच राहायचं चम्मच, कारण गॅस कमी असावा. बघा कसे मस्त खमंग आणि छान लाडू बनते. 5 मिनिटं याला भाजायचं. 5 मिनिटापर्यंत असं चम्मच हलवतच राहायचं, कारण नारळाचा बुरादा लवकरच होते. भाजून झालेला आहे, गोल्डन ब्राऊन दिसत आहे थोडा थोडा. तर हे झालेलं आहे. आता याला मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण हे जे मिल्क पावडर घेतलेलं आहे ते घालते आहे. मिल्क पावडर घातलेला आहे. पूर्णपणे आपण मिक्स करून घेऊया. आणि जे विलायची पावडर जे केलं होतं ते 1 चम्मच घातले. त्याला पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचं. यामध्ये दूध घालते आहे. त्याबरोबरच आपण जे साखर घेतली होती ते पिठी करून घेतलेली आहे ते घालते आहे.
बघा, तर थोडा वेळ होऊ द्यायचं याला. साखर घातल्याच्या नंतर 5 मिनिटं याला होऊ द्यायचं. खूप छान आणि मस्त Ladoo, नारळाचे बुराद्याचे मस्त Ladoo बनते. गूळ पण घालू शकतो आपण. आपल्याला साखर जर नाही खायची असली तर गुळाचे पण बनतात. याची टेस्ट खूप मस्त, खूपच छान टेस्ट होते. नक्कीच रेसिपी बघून बनवा. अधिक वेगळ्या वेगळ्या पुढे पुढे स्टेप आहे, नक्की बघा, पूर्णपणे बघा माझा व्हिडिओ. बघा किती मस्त आणि छान कलर किती मस्त आलेला आहे, झालेला आहे. याला आपण आता काढून घेऊया. तर याला आपण काढून घेते आहे. मस्त झालेला आहे आपला डो, याचा मस्त तयार झालेला आहे. याला आपण थंड होऊ देऊया, कारण याचे Ladoo आपल्याला बांधता आले पाहिजे. आता गरम आहे, खूप हात भाजते, त्यामुळे मी याला 2 मिनिटं थंड करायला ठेवलेला आहे. रूममध्येच थंड करायचं, फ्रीजमध्ये ठेवू नये. चला आता थंड झाल्याच्या नंतर आपण याचे Ladoo बनवूया. हे थंड झालेलं आहे, आता आपण याचा Ladoo बनवून घेऊया. हे एवढा एवढा Ladoo घेतलेला आहे बनवून. बघा किती आपला Ladoo बनवून तयार आहे. आता आपण हे नारळाचा बुरादा जे बनवून घेतलेला आहे त्यामध्ये असा मस्त मिक्स करायचा. याला बघा कसा मस्त गोल आणि ते छान बनलेला आहे, मस्त झालेला आहे. आपण यामध्ये नारळाचा जे आपण बुरादा मिक्सर पॉट मधून काढलेला आहे त्यामध्ये घालायचा आणि असे मस्त ठेवायचे. ते छान आणि मस्त दिसायला पण खायला पण खूप टेस्टी झालेले आहे. याच प्रकारे आपण सर्व Ladoo बनवून घेऊया. लाडूचा आकार आपण कुठला पण देऊ शकतो, जे आपल्याला आवडत असेल ते आकार देऊ शकतो.
Ladoo बघा रेडी झालेले आहे. खोबऱ्याचे लाडू. काहीच जास्त सामग्री नाही पाहिजे, फार कमी आणि मस्त, खूप गोड आणि छान चविष्ट झालेले आहे. चला आपली डिश रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.